अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आमच्या स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळी, उद्या सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सोमवार उद्या आलेली आहे कोजागिरी पौर्णिमा, जी अश्विन शुद्ध पक्षातील पौर्णिमा आहे, त्याला शरद पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर या पौर्णिमेच्या रात्री आपणास माहिती आहे की भरपूर जण रात्री जागरण करतात, विविध प्रकारचे खेळ खेळतात, सहपरिवार मित्रमंडळी सोबत एकत्र दूध तापवतात, दूध आटवतात आणि तो दुधाचा नैवेद्य ठीक रात्री बारा किंवा बाराच्या नंतर चंद्रदर्शन झालं की चंद्र म्हणजे चंद्रदेवता ज्यावेळेस आकाशामध्ये पूर्ण आपल्याला दिसले की त्या वेळेस आपण ते दूध जे आहे ते आपण चंद्रप्रकाशात ठेवतो, जेणेकरून चंद्राचा जो काही आशीर्वाद आहे तो त्या दुधामध्ये उतरावा आणि तो आपण नंतर चंद्र दर्शन घेत घेत आपण ते दूध पित असतो. हे यामागचा आपण नेहमी आपण ही गोष्ट प्रत्येक वर्षी करत असतो. पण तुम्हाला यामागचा वैज्ञानिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोन माहिती आहे का की कोजागिरी पौर्णिमेला दूध आणि चंद्राचं नातं काय आहे, गूढ अर्थ काय आहे याच्या मागचा? कारण की का आपण प्रत्येक आपण रोज दूध पितो, पण कोजागिरी पौर्णिमेलाच आपल्याला चंद्रदर्शनाच्या म्हणजे चंद्राच्या प्रकाश झोतामध्ये आपण दूध का ठेवायचं असतो नैवेद्य, आणि तो एकदा प्रकाश उतरला की आपण तो नैवेद्य म्हणून चंद्राकडे बघत बघत का प्यायचा असतो? या मागचा तुम्हाला दृष्टिकोन आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दोन्ही तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला आता व्हिडिओ सुरुवात करूया. तर मंडळी, तुम्ही म्हणताल की ताई हा असा आज वेगळा विषय कसं काय? तर हो, कारण की कसं आहे, आता आपली येणारी जी काही जनरेशन आहे, आपले जे काही मुलं आहेत त्यांना अशा बाबतीत खूप प्रश्न पडतात की आपण रोज तर दूध पितो, मग त्यावेळेस आपण चंद्रदर्शनामध्ये ठेवत नाही किंवा चंद्राच्या प्रकाशात ठेवत नाही, मग कोजागिरी पौर्णिमेलाच का ठेवतो, मग आपण ते त्या चंद्राकडे बघूनच दूध का उकळायचं असतं किंवा का प्यायचं असतं, भरपूर सारे प्रश्न पडतात छोटे मोठे. तर त्यांच्यासाठी तुम्हाला सांगताना ही उपयुक्त माहिती खूप जास्त महत्वाची ठरणार आहे. तर तुम्हाला सर्वप्रथम मी सांगू इच्छिते, प्रत्येक वर्षी आपण दूध उकळताना किंवा खूप जण काय करतात, गॅलरीत अंगणामध्ये दूध उकळतात, चूल पेटवून वगैरे सगळं काही, किंवा गॅस स्टोव काही अरेंजमेंट करतात मित्रमंडळी किंवा सहपरिवारासोबत, कॉमन फॅमिली सोबत, आणि ते अंगणामध्ये ते किंवा गॅलरीमध्ये दूध उकळत असतात आणि चंद्राकडे बघत बघत त्यांचं चालू असतं दूध उकळायचं वगैरे. किंवा दूध हे उकळल्यानंतर आपण नैवेद्य म्हणून चंद्राच्या प्रकाशामध्ये ठेवतो, सोबत आपण चंद्रदर्शन करत करतच आपण दूध पित असतो या दिवशी, आणि रात्री जागरण सुद्धा करत असतो. तर याच्या मागचं सर्वात पहिला अर्थ आहे किंवा पहिलं कारण जे आहे आध्यात्मिक म्हणता येईल तर, तर ते असं आहे की चंद्र आणि दूध यांचं एक अतिशय दिव्य नातं आहे. ते म्हणजेच काय, तर चंद्रामध्ये बघायला गेलं तर तीन गोष्टी आहेत. ते म्हणजेच काय, चंद्रामध्ये शीतलता, सौंदर्य आणि सोबतच याच्यामध्ये समृद्धीचं प्रतीक हे चंद्र मानलं गेलेलं आहे. त्याच पद्धतीने दूध जे आहे, दुधामध्ये सुद्धा तीन गोष्टी आहेत. ते म्हणजेच काय, दुधामध्ये पोषण आहे, सोबतच याच्यामध्ये दुधामध्ये शांतता आहे आणि शुद्धता देखील आहे. त्यामुळे तुम्हाला कळालं असेल की चंद्र आणि दूध यांचं नातं कसं निर्माण झालं ते. आणि म्हणूनच ज्या वेळेस आपण चंद्रदर्शन करत करत ज्यावेळेस दूध उकळत असतो किंवा दूध पित असतो त्यावेळेस जे त्या म्हणजे जी काही माता लक्ष्मीची जी काही कृपा आहे ती यावेळेस ती जागृत होत असते. चंद्र आणि दुधांचं ज्यावेळेस कनेक्शन येतं किंवा जे एकमेकांच्या म्हणजे त्यांची चंद्राची ऊर्जा ज्यावेळेस दुधामध्ये उतरते त्यावेळेस एक कनेक्शन तयार होतं, एक ऊर्जा निर्माण होते आणि त्याच्यातूनच देवी लक्ष्मीची जी काही शक्ती आहे ती जागृत होत असते. म्हणूनच तुम्हाला सांगते की चंद्र आणि दूध यांचं अतिशय दिव्य नातं आहे. दोघांमध्ये सुद्धा खूप चांगले असे पोषक तत्व आहेत आणि पोषण आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगते आहे की चंद्र आणि म्हणूनच आपल्याला कोजागिरी पौर्णिमेला चंद्राच्या प्रकाशामध्येच आपल्याला दूध हे नैवेद्य म्हणून ठेवायचा असतो. तर दुसरं कारण जे आहे ते म्हणजेच काय की आता आपण या दिवशी कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री आपण आकाशाकडे का पाहतो, आकाशाकडे पाहत पाहत आपण दूध का उकळत असतो किंवा दूध का पित असतो, ह्याच्या मागचा आपण अर्थ जाणून घेऊया. तर मंडळीनो, या म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री एक विशिष्ट ऊर्जा ह्या पृथ्वी तलावरती आलेली असते. म्हणजेच काय, तुम्हाला मी मागे दोन व्हिडिओ सांगितलं होतं की कोजागिरी पौर्णिमा म्हणजे AkhandaLakshmi प्राप्तीची ही पौर्णिमा असते. इतर पौर्णिमा आहेत प्रत्येक महिन्याच्या, पण त्या आहेत त्या पण महत्वाच्या आहेत, पण कोजागिरी पौर्णिमा खूप जास्त महत्वाची असते. कारण की या दिवशी रात्री ठीक बारा वाजता किंवा रात्री त्यांचं ज्यांचं भ्रमण चालू असतं पृथ्वी तलावरती ते म्हणजेच कोण, भगवान इंद्र, विष्णू देवता सोबत माता लक्ष्मी आणि चंद्र देवता आणि कुबेर देवता यांचं भ्रमण पृथ्वी तलावर चालू असतं. म्हणून आपण या क्षणी म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री बारा पासून जर आपण रात्री जागरण केलं, दूध आटवलं, नंतर आपण त्यांची सेवा अर्चा मंत्र स्तोत्र पठण केले किंवा आपण त्यांच्या चंद्रदेवताच्या प्रकाश झोतात आपण दूध उकळत उकळत आकाशाकडे जर पाहिलं किंवा दूध पिताना आकाशाकडे जर पाहिलं तर जी काही विशिष्ट ऊर्जा आहे त्यांच्याकडे आपलं मन आकर्षित होतं. म्हणजे आपलं मन, विचार, बुद्धी सर्व काही त्या वरच्या शक्तीकडे आकर्षित होतं. आणि त्याच वेळेस आपले जे काही जी देवतांचं मी नावच तुम्हाला सांगितले आता, त्यांचं जे काही भ्रमण चालू असतं पृथ्वी तलावरती म्हणजेच पूर्ण ह्याच्यामध्ये, तर ते बघत असतात की कोण जागा आहे आणि कोण झोपलेला आहे. आणि त्या आपण ज्यावेळेस जागं राहून दूध उकळताना ज्यावेळेस किंवा दूध पिताना वरच्या शक्तीकडे पाहत असतो किंवा वरच्या चंद्राकडे पाहत असतो, ती शक्ती आपल्यामध्ये उतरते आणि कुठेतरी आपल्याला AkhandaLakshmi प्राप्तीची आपल्याला आशीर्वाद त्या देवतांकडून मिळत असतो. कारण की ती देवता आपल्याला नेहमी कोजागिरी पौर्णिमेला विचारत असते की को जागर्ती, कोण जाग आहे, त्यावेळेस ते बघत असतात. आणि जे झोपलेले असतात, आळशी असतात, काहीच करत नाही या दिवशी, दूध उकळत नाही किंवा म्हणजे एक आळस असतो किंवा झोपून जातात लवकर, तर म्हणतात की बा त्यांच्या मागे अक्काबाईचा फेरा लागतो, म्हणजे काय अलक्ष्मीची कृपा त्यांच्यावर ही होत असते कायमस्वरूपी. म्हणून तुम्हाला सांगते की एक विशिष्ट ऊर्जा या वेळेस त्या पूर्ण वातावरणामध्ये असते कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री. म्हणून आपला आपला होईल तेवढं जास्तीत जास्त वेळ उद्या बारा पासून ते आपल्याला म्हणजे जेवढं तुम्हाला शक्य होईल जागायचं तेवढा वेळ तुम्ही पूर्ण आकाश म्हणजे चंद्राच्या प्रकाश झोतामध्ये त्या वातावरणामध्येच आपल्याला वेळ घालवायचा आहे. म्हणजे दूध उकळताना असेल, दूध पिताना असेल, नैवेद्य दाखवणे असेल, सर्व काही आपल्याला त्या प्रकाश झोतामध्येच करायचं आहे. कारण की एक विशिष्ट ऊर्जा शक्ती त्यावेळेस वातावरण वातावरणामध्ये ती म्हणजे कार्यान्वित असते. म्हणून आपल्याला ते दूध त्या वातावरणामध्ये आपल्याला उकळायचं असतं किंवा प्यायचं असतं.
नंतर आपण पाहणार आहोत की याच्या मागचं म्हणजे कोजागिरी पौर्णिमेला दूध उकळताना किंवा दूध पिताना चंद्रदेवतेच्या दर म्हणजे प्रकाश होतात का थांबायचा, तर याच्या मागचं वैज्ञानिक कारण असं आहे किंवा जो काही नैवेद्य आहे दुधाचा तो आपल्याला चंद्रदर्शनाच्या चंद्रदर्शनामध्ये का ठेवायचा असतो, तर वैज्ञानिक कारण असं आहे की ज्या वेळेस पौर्णिमेच्या रात्री तुम्हाला सांगितल्याप्रमाणे चंद्राच्या किरणांमध्ये एक विशिष्ट ऊर्जा निर्माण झाली असते आणि ती ऊर्जा आपल्या त्या दुधाच्या नैवेद्यामध्ये उतरत असते. त्याच्यामुळे काय होतं तर दुधामधलं कॅल्शियम आणि एन्झाईम जे आहे ते जास्त सक्रिय होतात आणि ज्यावेळेस आपण ते दूध नैवेद्य म्हणून नंतर आपण पितो, जे प्रकाश पडला चंद्राचा आणि त्याच्यानंतर आपण दूध पितो, तर ते आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं उत्तम असतं. म्हणून आपल्याला चंद्रदेवतेच्या दर्शनामध्ये किंवा चंद्रप्रकाश झोतामध्ये आपल्याला ते दूध नैवेद्य म्हणून ठेवायचा असतो. दुधामधलं कॅल्शियम आणि एन्झाईम मोठ्या प्रमाणात सक्रिय होत असतात आणि चंद्रदेवतेचा आशीर्वाद सुद्धा त्याच्यामध्ये उतरत असतो म्हणून. आता नंतरचं आहे चौथं कारण जी म्हणजेच काय, तर याच्या मागचं तुम्हाला स्वामी समर्थ म्हणजे आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे याच्या मागचा तुम्हाला अर्थ तर माहितीच आहे. खूपदा मी सांगितलं आहे, मागच्या दोन व्हिडिओ मध्ये पण सांगितलं आहे. या दिवशी आपल्या केंद्राप्रमाणे जर आपण ठीक बारा वाजेपर्यंत जर आपण जी तुम्हाला मी पूजा मांडणी सांगितली होती कालच्या परवाच्या व्हिडिओमध्ये कोजागिरी पौर्णिमेची, ती जर पूजा मांडणी करून ठेवली आणि तोपर्यंत दूध उकळून आपण जर चंद्राच्या प्रकाश झोतात जर ठेवलं नैवेद्य म्हणून चाळणी वगैरे झाकून ठेवलं तर नक्कीच आपली तोपर्यंत सेवा होते. आता एका दादांचा एक काल मेसेज आलता की ताई त्या बारा ते बारा एकोणचाळीस दरम्यान आमच्या ह्या सेवा कशा काय पूर्ण होतील, तर दादा ते फक्त एक एक माळ तुम्हाला जप करायचा आहे, स्वामींचा अकरा माळी जप करायचा आहे. आणि जरी तुम्ही बाराला सेवा सुरू केल्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला कितीही वेळ लागू दे त्या सेवेला संपायला, समजा बारा एकोणचाळीस समजा एक वाजेल सव्वा एक वाजेल तरी चालेल, तुम्ही तुमच्या यथाशक्ती वेळेप्रमाणे त्या सेवा संपवू शकता. असं नाही की बारा एकोणचाळीस पर्यंत त्या सेवा संपल्या पाहिजेत असं काही नाही आहे. त्यानंतर सुद्धा तुम्हाला वेळ लागला तरी सुद्धा चालेल, कारण की काही काही घरामध्ये फक्त एकच जण व्यक्ती सेवा करत असतं, पूजा मांडणी करत असतं, सहपरिवार त्यांना काही साथ देत नाही, काही गृहिणी असतात त्याच फक्त एकट्या सेवा करतात म्हणून त्यांना वेळ लागू शकतो. सहपरिवाराने केले तर लगेच होऊन जाईल तुमची सेवा बारा एकोणचाळीस पर्यंत. म्हणून सांगते आहे की तुम्हाला एकदा तुम्ही सेवेला सुरुवात केली त्याच्यानंतर तुम्हाला कितीही यथाशक्ती वेळ लागला तरी सुद्धा चालेल, काही घाबरायचं नाही. असं नाही की बारा एकोणचाळीस पर्यंत झाली पाहिजे असं काही नाही आहे. फक्त पूजा मांडणी आपली झाली पाहिजे आणि सेवेला सुरुवात झाली पाहिजे आणि त्याच्यानंतरच तुम्हाला तो जो काही नैवेद्य आहे तो घरात आणायचा, पूजेमध्ये दाखवायचा आणि तो नंतर आपण तो प्यायचा असतो. तो मंत्र मी सांगितला आहे बघा त्या पूजे त्या पूजा मांडणीमध्ये स्क्रीनवरती लावून दिलेला आहे, ऋणरोगादी दारिद्र्यम अप अपमृत्यू असं एक मंत्र आहे तो, तो नक्कीच तो मंत्र पठण करायचा आणि नंतर तो दूध नैवेद्य म्हणून प्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला स्वामी समर्थ केंद्रातील ह्याच्या मागचा अर्थ जो आहे तो म्हणजेच काय, AkhandaLakshmi प्राप्तीचा, सोबतच भगवान इंद्र, भगवान विष्णू, माता लक्ष्मी, कुबेर देवता चंद्र यांची एकत्रित पूजा करण्याचा आणि एकत्रित पूजेमध्ये त्यांना मान देण्याचा हा एकच आपल्याला संधी असते वर्षातून एकदाची, म्हणजे कोजागिरी पौर्णिमेला. आणि एक छोट आपण लक्ष्मीपूजन तर करतोच दिवाळीला, ते मोठं थाटामाटात करतो, पण एक छोटंसं लक्ष्मीपूजन आहे असं समजा आणि ही पूजा मांडणी करून जर आपण सेवा उद्या जर केली तर उद्या रात्री, तर नक्की सांगते माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहणार आहे आणि त्यांचा भरभरून आशीर्वाद देखील तुम्हाला मिळणार आहे.
कारण की कुठल्याही देवतेला प्रसन्न करताना त्यांची सेवा, पोथी असेल, नामस्मरण असेल, मंत्रस्तोत्र असेल, हे जास्त प्रभावी ठरतात आणि त्या मंत्रस्तोत्रानेच आपण एखाद्या देवतेला प्रसन्न करून घेऊ शकतो. आता दुधाचा नैवेद्य आपण दाखवतो, ठीक आहे, कोजागिरी पौर्णिमेला दूध दाखवायचं असतं, प्यायचं असतं, तो आपण नैवेद्य ठेवतो आणि तो आपण स्वतः पिऊन घेतो. पण ज्या वेळेस तुम्ही उद्या रात्री कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री त्या विशिष्ट ऊर्जेमध्ये जर त्यावेळेस तुम्ही पूजा अर्चा करताल आणि त्या शांततेमध्ये, रात्रीच्या शांततामध्ये तुम्ही ज्यावेळेस नामस्मरण करताल, विष्णूचं, माता लक्ष्मीचं, कुबेर देवतांचं, स्वामी समर्थांचं ज्यावेळेस तुम्ही स्मरण करताल, मंत्रस्तोत्र पठण करताल, त्या वेळेस खरं सांगते त्या जी काही काही सेवा तुमची जी आहे ती तुमची कायम स्वरूपी त्या देवतांपर्यंत राहणार आहे. ती कधीच कोणी सुद्धा काढून घेऊ शकणार नाही आणि त्याची फळप्राप्ती तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात मिळणार आहे. म्हणून ह्याच्या मागचा हा आध्यात्मिक स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे हा एक अर्थ लागतो. त्यानंतरचा शेवटचा आहे तो म्हणजेच काय, तर याच्या मागे दूध उकळताना आपल्याला आकाशाकडे मनोभावे श्रद्धेने आपल्याला हात जोडून कृतज्ञता व्यक्त करायची आहे. ती म्हणजेच काय की जी कोण, आता तुम्हाला देवतांचं नाव तर माहिती आहे की कोण कोण भ्रमण करत असतं, त्या देवतांचं स्मरण करायचं आणि आता त्यांना आशीर्वाद मागायचा की हे देवता, तुम्ही ज्या भ्रमण करत आहात आता पृथ्वी तलावरती, तर तुमचा आशीर्वाद सदैव माझ्या माझ्या कुटुंबाशी कुटुंबावरती असू द्यात आणि सदैव माझ्या आयुष्यामध्ये जी काही अखंड समृद्धता असेल, शांतता असेल आणि त्याचबरोबर जी काही AkhandaLakshmi मला प्राप्त व्हावी असं वाटत आहे किंवा माझं जे काही कष्ट मी मेहनत घेतो आहे त्याला नशिबाची साथ मिळू देत आणि जी काही लक्ष्मी घरात येत आहे ती चिरकाल घरात टिकू दे, असं तुम्हाला तिथे मनोभावे श्रद्धेने कृतज्ञता व्यक्त करायची आहे आकाशाकडे बघून, चंद्र देवताला बघून आणि तिथे नमस्कार करायचा आहे. मी सर्वात प्रथम सांगेल तुम्हाला AkhandaLakshmi तर तुम्हाला प्राप्त होईल सुद्धा, तुमच्या मेहनत कष्ट किंवा तुम्हाला नशिबाची साथ सुद्धा मिळेल, यश सुद्धा मिळेल, पण खरं सांगते आयुष्यामध्ये शांतता असणं खूप जास्त महत्वाचं आहे. कारण की भले तुमच्याकडे करोडो रुपये असतील, लाखो रुपये असतील, पण तुमच्या आयुष्यात शांतताच नाही आहे तर तुम्ही त्या संपत्तीचा, त्या धनाचा उपभोगच घेऊ शकणार नाही आहेत. म्हणून सांगते की कुठेतरी देवतांकडे मागताना अति मोठ्या प्रमाणात मागू नका. मागायचं असेल तर मी जे काही मेहनत कष्ट करतो आहे त्या तेवढ्याच मला मोबदला मिळू देत आणि जो काही घरामध्ये मी लक्ष्मी पैसा आणतो आहे त्याच्यामध्ये उत्तरोत्तर वाढ होत जाऊ दे, ती लक्ष्मी घरात टिकू दे, असे तुम्हाला तिथे प्रार्थना करायची असते. कसं असतं, आपण संपत्ती मागतो पण त्याच्यासोबत आपल्याला माहिती आहे की संपत्ती येते, लक्ष्मी घरात येते, पण त्यासोबत आपल्याला कटकटी, कुठेतरी काही त्रास, कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम चालू होतात, आरोग्य संबंधित कुठले तरी प्रॉब्लेम चालू होतात. म्हणून देवतांकडे प्रार्थना करताना सदैव म्हणायचं किंवा माझ्या घरात जी काही लक्ष्मी येते ती घरात चिरकाल टिकू दे, त्यामध्ये उत्तरोत्तर वाढ होऊ दे आणि माझ्या आयुष्यामध्ये सुख, समाधान, शांतता लाभू दे आणि जी काही माझ्या आयुष्य घरामध्ये सुख समृद्धी आहे, धनधान्य आहे, त्याचा उपभोग मला शांततेत घेता येऊ दे. कारण की शांतता खूप जास्त महत्वाची आहे. मी खरं सांगते, आजकाल भरपूर असे लोक आहेत ज्यांच्याकडे करोडोची संपत्ती आहे, सगळं काही सुख समृद्धी आहे, पण त्यांचे कुठेतरी म्हणतात ना त्यांचे विवाह व्यवस्थित म्हणजे जो काही त्यांचा घटस्फोटापर्यंत त्यांचे चालले आहेत, कोणाचे मुलं नीट वागत नाही आहेत, कुणाला कोणाला आरोग्य संबंधित खूप मोठे प्रॉब्लेम्स आहेत, संपत्ती आहे, सगळं काही आहे, पण उपभोगच घेता येत नाही आहे. म्हणून सांगते आहे, काही काही लोक तर असे सुद्धा आहेत की ज्यांना रात्रीची शांत झोप सुद्धा लागत नाही, त्यासाठी झोपेच्या गोळ्या घ्याव्या लागतात, कोणाला ड्रिंक करावं लागतं, कोणाला काहीतरी पर्याय निवडावा लागतो. तर अशा पद्धतीने जगणं काही जगणं नाही. म्हणून तुम्हाला सांगते की अध्यात्मामध्येच एवढी ताकद आहे, त्या मंत्रस्तोत्रामध्येच एवढी ताकद आहे की तुमच्या आयुष्याला शांतताही लागू शकते. जो जो म्हणतात ना की बा सगळ्यात मोठा श्रीमंत माणूस कोणता, तर ज्याला उत्तम आरोग्य लाभलेलं आहे आणि जो दमून थकून रात्री पडला पडला अंथरुणात झोपी जातो तो खरा मोठा श्रीमंत. त्याला कुठल्याच गोष्टीचे म्हणजे म्हणतात ना <coughs> किंवा पर्याय निवडावा लागत नाही झोप लागण्यासाठी. म्हणून सांगते आहे की कोजागिरी पौर्णिमा याच्या मागचंच म्हणजे काय, दूध आणि चंद्र याच्या मागचा अर्थ काय आहे हे तुम्हाला आजच्या म्हणजे पाच गोष्टीतून कळालं असेलच. म्हणून आशा करते की उद्या दूध उकळताना कोजागिरी पौर्णिमेला नक्कीच आकाशाकडे बघून आणि चंद्र देवताकडे मनोभावे श्रद्धेने प्रार्थना करूनच तुम्ही दूध उकळताना आणि दूध पिताल नैवेद्य म्हणून. आणि हो, जी काही AkhandaLakshmi प्राप्तीची सर्वात प्रभावी सेवा सांगितली आहे, जी वर्षातून एकदाच करता येते कोजागिरी पौर्णिमेची, ती पण मांडणी करून सेवा करायला विसरू नका. खूप मोठी अति उच्च कोटीची ही सेवा आहे जी आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेली आहे आपल्या केंद्रामार्फत, मार्गदर्शनामार्फत, नक्कीच करायला विसरू नका. आणि हो, त्याच्यामध्ये ज्या काही सुपाऱ्या मी दोन सांगितल्या होत्या श्रीयंत्र आणि कुबेर यंत्राच्या, त्या दोन सुपारी तुम्ही लक्ष्मी पूजनाला दिवाळीत वापरायच्या आहेत, म्हणून त्या सुपारी वेगळ्याच ठेवायच्या आहेत, आपल्याला एकत्र मिक्स करायच्या नाहीत आणि प्रत्येक पूजेमध्ये वापरायच्या नाहीत. हे पण तुम्हाला एक नोंद देऊ शकते मी. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.